Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तो दादांनी उचललाय त्याला नक्कीच यश येईल आणि सरकारने त्यांच्या प्रत्येक मागण्या ह्या मान्य करून त्यांना लवकरात लवकर यश मिळवून द्यावं.
पण मुंबईत परवानगी नाहीये, मुंबईत परवानगी दिली जात नाही असं मनोज.
नाही, त्याबद्दल दादा सांगतील. आंतरवलीमध्ये सध्या मी आहे आणि दादांचं जे औक्षण करण्यासाठी मी इथं आलेली आहे. दादांचे जे निर्णय असतील ते दादा नक्कीच सांगतील.
आरक्षणाच्या या मागणी प्रक्रियेमध्ये हा लढा किती महत्वाचा असं वाटतं तुला आणि काय केलं?
गेले कित्येक दिवस झालं दादा या लढ्यासाठी झुंजतायत आणि त्यांचा जो संघर्ष आहे तो आपण सर्वांनीच पाहिलाय. त्यांनी जे मराठ्यांचे जे मुलं आहेत त्यांच्या आणि आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्याच्यासाठी दादांनी हा उचललेला लढा आहे आणि सरकारने त्यांना नक्कीच यश द्यावं आज मी एवढीच अपेक्षा करते.
तर तू मुंबईत जाणार आहेस का त्यांच्या या सगळ्या याच्यामध्ये सहभागी होणार आहेस का काय?
ज्याप्रमाणे इथून मागं माझे वडील होते त्यावेळेस त्यांनी पूर्ण गावाला घेऊन दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. आज ते जरी नसले तरी आमचं गाव, मी, काका हे पूर्णपणे दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहोत. आणि मी आज फक्त इथपर्यंत आली आहे की मला दादाचं औक्षण करायचंय. मुंबईला दादांनी तसं सांगितलेलं आहे की मुंबईला महिलांना येऊ नका, कारण की ते पण कुणाला तरी असावं लागतं. दादा, चाचा, काका काका जाणार आहेत दादांसोबत, मी इथपर्यंत आहे.
Okay, thank you, thank you.
काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या उपोषण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि तुम्ही देखील या मुंबई दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहात.
हा, नक्कीच आम्ही सहभागी वेळोवेळी झालेलो आहे आणि गरजवंत मराठ्यांचा जो हा लढा आहे त्याच्यामध्ये प्रत्येक गरजवंत मराठा आणि सर्व समाज बांधव 18 पगड जातीतील त्यांनी देखील दादांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही या लढ्यामध्ये सहभागी आहोत.
तुम्ही देखील जाणार आहात मुंबईमध्ये?
हा, मुंबईला जाणार.
यापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी 6 वेळेस आमरण उपोषण केलेलं आहे, मात्र त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीये. आता पुन्हा एकदा ते सातव्यांदा त्यांना उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. काय वाटतं, मागण्या पूर्ण होतील का?
आता आम्ही पूर्ण आशावादी आहोत की या मागण्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत आणि 58 लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यावर प्रमाणपत्र मिळाले आहे, त्या आधारे सरकारनं याची गंभीर दखल घेऊन शिवनेरीपर्यंत जाऊपर्यंत हे सगळं जाहीर केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही आशावादी आहोत.